घरात जर पाहुणे आले तर जर लिंबू नसलं तर तुम्हाला कशाने सरबत, कोणतं क- सरबत करायचं ते मी तुम्हाला करून दाखवते. मी बिना लिंबाचं सरबत करून दाखवते. त्याच्यासाठी तुम्हाला काय काय लागत ते दा- सांगते. अगोदर धने, मग पाणी घ्यायचं, मग खलबत्ता, मग साखर घ्यायची. धने घेतले, धने कुटून घ्यायचे पहिले. पहिले धने अर्ध वागा कुटून घ्यायचं. अर्धा फोडून घ्यायचे, लय बारीक नाही करायचे. आता सरबत करायला तरी घ्यायची, मग पाणी पण घ्यायचं गार. फ्रीज मधलं पाणी घेतलं. आता पाणी घेतलं, थोडा सब्जा टाकून घेते. सब्जाने काय होतं, शरीर थंडगार राहतं. आता जेवढे धने येतं तेवढेच अर्धा वागा साखर घ्यायची. आता धने घ्यायचे टाकून त्याच्यात. आता हलवून घ्यायचं. धन्याचं सरबत झालं, आता ओतून घेते. आता तुम्हाला धन्याचं सरबत पिऊन दाखवते. लिंबू सरबतापेक्षा भारी झालंय, कशी चव एकदम भारी. तुम्ही पण करून प्या. आता आपलं दुसरं सरबत बडीशेपचं सरबत आहे, तुम्हाला करून दाखवते. आता खलबत्ता घ्यायचा, बडीशेप घ्यायची आणि थोडी खलबत्त्यात कुटून घ्यायची. थोडं पाणी टाकून खलबत्त्यात उलट थोडं गिंगून घ्यायचं त्याच्यात. गार करायचा थोडा. त्या फ्रीजमधलं गार पाणी घ्यायचं.
परत त्याच्यात साखर घ्यायची एक टोपान, वगैरे हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता साखर ही झाली, आता त्याच्यात बडीशेप टाकून घ्यायची. त्याच्यात बडीशेप टाकून घ्यायची. आता परत हलवून घ्यायचं, एकदम मिक्स करायचं. हे सरबत झालंय, ग्लासात ओतून घेऊ. सब्जा टाकून घेऊ. हे तुम्हाला पिऊन दाखवते, हे पण एकदम भारी झाले एकदम. आता तुम्हाला मी कच्च्या कैरीचं सरबत करून दाखवते. हे बघा, झाडाच्या तोडून आणल्यात आणि कच्च्या कैरीचं सरबत करून दाखवते तुम्हाला. झाडाची कैरी आणलेली, त्याचा चीक पुसून घ्यायचा आणि मग पिसायची. आपल्याला जेवढं सरबत करायचं तेवढीच कैरी किसून घ्यायची. दोन ग्लास सरबत करायचं, त्याची दोन चमचे कैरी किसून घेतली. आता तवली घेते, आता त्याच्यात गार पाणी घेते. आता कैरीचा किस टाकते, एक चमचा साखर टाकते. त्याच्यानंतर हलू हलू घेते. लय गोड नाही करायचं, मापात करायचं. ते कैरीचं मग ते आंबूस पाना राहत होतं त्यात. चालू ते आता सरबत झालंय, ग्लासात ओतून घेते. त्याच्यात आता गाळून घेते. आता राहिलेला रस त्याच्यात पिळून घ्यायचा. आता त्याच्यात सब्जा टाकून घेते थोडा. आता कैरीचं सरबत केलंय आणि तुम्हाला पिऊन दाखवते. जर आवडलं तर लाईक करा आणि पाहुण्याला पण पाजा. तिन्ही सरबत मी केलेले तुम्ही घरी करून प्या आणि जर तुम्हाला आवडले तर लाईक करा.